Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
दिंड्यांच्या मानाबाबत अधिवेशनात आवाज उठवणार आमदार मनोजदादा घोरपडे. म्हासुर्णे येथे जयराम स्वामी दिंडी सोहळ्याचे स्वागत. सातारा सांगली जिल्ह्यातील मानाच्या पालखी सोहळ्यांचा शासकीय मानसन्मान यादीत होण्यासंदर्भात चालू पावसाळी अधिवेशनात आवाज उठवणार असल्याची ग्वाही कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली. ते म्हासुर्णे तालुका खटाव येथे वडगाव येथील जयराम स्वामी दिंडी सोहळ्याच्या मुक्काम ठिकाणी आमदार घोरपडे बोलत होते. ते पुढे म्हणाले की राज्यातील महायुतीचे सरकार वारकरी व धार्मिक कार्य करणाऱ्यांच्या पाठीशी राहणारे सरकार आहे. आषाढी वारी दिंडी सोहळा व्यापक प्रमाणात साजरा व्हावा या उद्देशानं मागील युतीच्या शासनाने पालख्यांना मानसन्मान तसेच अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेत सातारा सांगली जिल्ह्यातील मोठ्या परंपरा असणाऱ्या दिंड्यांचा समावेश करावा अशी मठाधिपती विठ्ठल स्वामी यांची मागणी आहे. ही मागणी अतिशय रास्त आहे. या मागणीचा पाठपुरावा आपण चांगल्या पद्धतीने करणार आहोत. यावेळी त्यांनी महाराजांचे शांततामय आंदोलन चुकीच्या पद्धतीने प्रशासनाने स्थगित केल्याबद्दल नापसंती व्यक्त केली. तसेच या विषयावरही अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचे सांगितले. तसेच म्हासुर्णे परिसरातील शेती, पाणी व इतर रखडलेले प्रश्न तसेच शामगाव ते मायणी रस्त्याचे काम दर्जेदार होण्यासंदर्भात लक्ष घालणार असल्याचंही सांगितले. यावेळी मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, उपसरपंच सचिन माने, युवा नेते श्रीकांत पिसाळ, सरपंच प्रतिनिधी महेश पवार, विजय माने, राहुल माने, श्रीधर माने, अजित कदम, काकासो माने, नितीन माने आदींची प्रमुख उपस्थिती होती.
या दिंडी सोहळ्यात आज भेट देण्याचा योग आला. खरं तर मागच्या पाच वर्षापूर्वी आपली राम मंदिरामध्ये भेट झाली आणि आज योगायोग आहे, त्यावेळेला आमदार नव्हतो, आज आमदार म्हणून या ठिकाणी पुन्हा पाच वर्षांना आपली या म्हासुर्णे नगरीमध्ये भेट होते. आणि जे आपले दिंडीचा त्या ठिकाणी जो काही विषय आहे की ज्या मानाच्या पा त्या ठिकाणी ज्या दिंडी आहेत किंवा पालखी आहे, तर त्या संदर्भात थोडंसं त्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला हा विषय आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत मांडता येईल त्या दृष्टिकोनातून जरी लक्षवेधीला जर आपल्याला हे लावता येत असेल, थोडंसं मला संसदीय त्यावर सल्ला घेतला पाहिजे, कारण हा विषय एकदमच वेगळा आहे. धार्मिक पण आहे, भावनिक पण आहे, राजकीय असं म्हणू शकत नाही, पण ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर या संदर्भात मी माझ्याशी त्या संबंधित संविधानिक अधिकाऱ्यांशी चर्चा करून औचित्यात मांडता येईल, कशात मांडता येईल त्या पद्धतीनं हा विषय आपला सरकार दरबारी शंभर टक्के पोहोचवण्याचं काम या ठिकाणी माझ्या माध्यमातून.
मी करेन, कारण जसा मी नशीबवान आहे, पाण्याचे विषय मी जेवढे या ठिकाणी मांडले ते सगळे विषय मार्गी लागलेले आहेत नागपूर अधिवेशनात. त्यामुळं हा सुद्धा विषय आपण शंभर टक्के खरी खात्री देतो, हाही विषय आपण मार्गस्थ करू. थोडंसं राजसत्तेला या धर्मसत्तेमध्ये हस्तक्षेप किती करता येतो त्याचा अंदाज थोडासा घ्यावा लागेल आणि त्या माध्यमातून आपण शंभर टक्के त्या ठिकाणी तो हस्तक्षेप सुद्धा त्या ठिकाणी शासनाला करायला लावू. आज या मंदिरामध्ये मागे एकदा चंद्रकांत दादांना घेऊन आलो होतो मासुर्ण्याच्या पाण्याच्या विषयाच्या संदर्भात. त्यावेळेला मदत पुनर्वसनमध्ये ते कॅनॉलला आपण पैसे दिले होते आणि मासुर्णे नगरीमध्ये आज त्या माध्यमातून माळ आपली हिरवीगार झालेली आहे. माझं कालच मी येताना टेंभूच्या अधिकाऱ्यांची चर्चा झाली. आपला जो खडीचा भाग आहे त्याचा सुद्धा या ठिकाणी दोन तीन दिवसात सर्वे करतो म्हणले आणि उरमोडीवर किती ओव्हरलॅप होतोय आणि त्यातला जेवढा भाग या ठिकाणी राहतोय त्याला कशा पद्धतीनं पाणी देता येईल त्यासाठी सुद्धा सर्वेचं नियोजन मी कालच या ठिकाणी केलेलं आहे. माझ्यापर्यंत एकदा विषय आला, मी पाठपुरावा माझा मीच करत आहोत. रस्ता रुंदीकरण तर करून द्यायचं ठरलंय आता. साडेसात मीटरचा रस्ता आहे, हा आमचा चाललाय, तो सुद्धा इथं दहा मीटरचा करण्यासाठी परवाच मी राजभोज म्हणून त्या प्रोजेक्टचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्या या ठिकाणी भेट घेतली. दोन्ही साईडला गटर तर करून द्यायचं ठरलंय बाराशे बाराशे मीटर. आणि अशा पद्धतीनं रस्ते संदर्भात सुद्धा येणाऱ्या बुधवारी मुंबईमध्ये संबंधित अधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक लावलेली आहे. खरं तर हा विषय वारकऱ्यांच्या समोर सांगायचा विषय का गरजेचा वाटला तर येताना सरपंचांनी सांगितलं की महाराज दोन तीन वेळा पाय घसरला तर त्या कामाला क्वालिटी चांगल्या पद्धतीने आली पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा आपली या ठिकाणी भूमिका आहे. आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे. मग शेतीच्या पाण्याचा प्रश्न असू दे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचे विषय असू दे, आणि यामध्ये आपल्या सर्वांचा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.